हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्राची काउन्सिलिंग ही लवकरच सुरू होणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Maharashtra मध्ये गव्हर्नमेंट MBBS साठी 2025चा पहिल्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल कॅटेगरी वाईज आपण तो पाहणार आहोत आणि तो कट ऑफ 2024 सोबत आपण कम्पेअर करणार आहोत. ओके, यानंतर आपण काय पाहणार आहोत, Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी किती कॉलेजेस आहेत आणि किती सीट्स देण्यात आलेले आहेत आपण त्या देखील डिस्कस करणार आहोत. आणि यानंतर शेवटचा आपला टॉपिक काय राहील, Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी किती नवीन कॉलेजेस आलेले आहेत आणि 2026साठी नवीन कॉलेजेस आणखीन येतील. NMC मध्ये त्यांची प्रोसेस चालू आहे, वेबसाईटवरती किती कॉलेजेस येऊ शकतात 2025च्या काउन्सिलिंगमध्ये आपण ते पाहणार आहोत. म्हणजेच ओव्हरऑल आपण MBBS गव्हर्नमेंटबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आपला आजचा टॉपिक काय आहे, Maharashtra मध्ये गव्हर्नमेंट MBBS पहिल्या राऊंडसाठी 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे आपण तो पाहणार आहोत. यानंतर ओव्हरऑल Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटचे कॉलेजेस किती आहेत आणि गव्हर्नमेंटला सीट्स किती आहेत ते देखील पाहणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल आणि 2024 सोबत आपण तो कट ऑफ कम्पेअर करणार आहोत, तो देखील पहिल्या राऊंडचा, आणि 2025ला किती मार्काचा डिफरन्स येऊ शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत हे आपण सर्व पाहणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा Maharashtra मध्ये MBBS government overall information पहा. ओके, Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी 41 कॉलेजेस आहेत, 41 सीट्स किती आहेत त्या ठिकाणी 5850 एवढ्या जागा देण्यात आलेल्या आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी. पण यामधल्या 15% ऑल इंडिया कोटा म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी 909 जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज. यानंतर Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटचे नवीन कॉलेजचे अपडेट काय आहे 2025 साठी आपण ते पाहू. ओके, सो यामध्ये GMC Ahilyanagar म्हणजेच अहमदनगरचं एक गव्हर्नमेंटचं कॉलेज ऍड झालेलं आहे, 100 सीट्स आहेत त्या ठिकाणी. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, 3 ते 5 नवीन गव्हर्नमेंटचे कॉलेज 2025च्या काउन्सिलिंगला ऍड होऊ शकतात. लवकरच अपडेट आपल्याला भेटतील, अपडेट आल्यानंतर तुम्हाला मी शेअर करेल. ओके, आलं लक्षात? आता यानंतर पुढचं काय आहे मेन, आता आपण कट ऑफ डिस्कस करणार आहोत. ओके, सो पहिल्यांदा आपण पाहू 2024चा पहिल्या राऊंडचा MBBS चा गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय आहे. लगेच आपण तो कट ऑफ आहे ना 2025 सोबत पाहणार आहोत की काय किती मार्काने खाली येईल. ओके, यानंतर 2024 आणि 2025 मध्ये डिफरन्स किती येईल हे तिन्ही सिनारिओ आपण वन बाय वन पाहणार आहोत. ओके, आता कट ऑफ पाहू. महाराष्ट्रामध्ये MBBS Government 2025चा expected cut off पाहणार आहोत, 2024 सोबत तो कम्पेअर करणार आहोत आणि डिफरन्स किती येईल ते देखील आपण पाहणार आहोत. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, ओपनसाठी 2024चा 642 एवढा कट ऑफ होता, तर आता 2025ला ओपनसाठी पहिल्या राऊंडचा, आपण पहिल्या राऊंडसाठीच डिस्कस करत आहोत, फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहत आहोत आणि 2024ला किती आलेला आहे तो पाहत आहोत. ओके, तर पहिल्या राऊंडला 510 एवढा कट ऑफ येऊ शकतो ओपनसाठी. ओके, यानंतर SC category 557 हा 2024ला कट ऑफ होता, तर या वर्षी 435 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर ST category 2024ला 432 एवढा कट ऑफ होता, तर आता 330 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, सो काय ओपनसाठी 132 मार्काचा फरक पडू शकतो, SC कॅटेगरीसाठी 122 मार्काचा फरक पडू शकतो आणि ST कॅटेगरीसाठी 102 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर VJ category पहा, 602 एवढा गेल्या वर्षी कट ऑफ होता, आता 470 एवढा कट ऑफ येऊ शकतो, या ठिकाणी 132 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT1 580 एवढा कट ऑफ होता, या वर्षी 460 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 120 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT2 625 एवढा कट ऑफ आला होता गेल्या वर्षी, या वर्षी 495 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 130 मार्काचा फरक पडू शकतो. यानंतर NT3 NTD 637 गेल्या वर्षी कट ऑफ होता, या वर्षी 507 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 130 मार्काचा फरक पडू शकतो. यानंतर OBC oblique SBC 638 मार्काचा 638 एवढा कट ऑफ आला होता गेल्या वर्षी, 505 या वर्षी कट ऑफ येऊ शकतो 2025ला आणि 133 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर SEBC ची नवीन कॅटेगरी आलेली आहे, 635 हा गेल्या वर्षी कट ऑफ होता पहिल्या राऊंडचा 2024ला, तर 2025ला पहिल्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ 505 एवढा येऊ शकतो आणि 130 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर EWS 617 गेल्या वर्षी कट ऑफ आला होता, तर यावर्षी 490 एवढा कट ऑफ येऊ शकतो पहिल्या राऊंडसाठी, तर 127 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात, आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी 2024चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता आपण तो पाहिलेला आहे आणि एक्सपेक्टेड 2025साठी MBBS गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय येणार आहे आपण तो देखील पाहिलेला आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी किती मार्काचा फरक पडेल आपण ते डिस्कस केलेलं आहे. ओके, आता शेवटच्या काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, if new college add second round, जर नवीन कॉलेज ऍड झालं तर दुसऱ्या राऊंड नंतर ऍड होऊ शकतं. ओके, यानंतर पुढची नोट पहा गाईज, MBBS गव्हर्नमेंटच्या seats full second round. Guys, MBBSच्या ज्या गव्हर्नमेंटच्या सीट्स असतात त्या 2 राऊंड पर्यंत सर्व फुल होऊन जातात, तिसऱ्या राऊंडला जागा राहत नाहीयेत. समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, थर्ड राऊंडला सीट्स ओनली राहतात किती? 10%. तिसऱ्या राऊंडला फक्त आणि फक्त 10% सीट्स राहतात. यामध्ये PWD असेल, हिल एरिया असेल, रिमेनिंग सीट्स. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, MBBS colleges upgrade. आता जे विद्यार्थी MBBS college second राऊंडला अपग्रेड करायला थांबतात तर त्या ठिकाणी तुमचे जास्त चान्सेस नाहीयेत अपग्रेड होण्याचे, कारण की पहिल्या राऊंडला जे विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे ते त्यांचं कन्फर्म होतं. पण इनकेस जर एक काही विद्यार्थ्यांचंच अपग्रेड होतं, सर्व विद्यार्थ्यांचं अपग्रेड कॉलेज होत नाहीये. आता समजतो तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा. सो गाईज, शेवटची नोट पहा, महाराष्ट्राची काउन्सिलिंग स्टार्ट 30 जुलै ते 6 ऑगस्ट. 30 जुलैला महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू होणार आहे. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, म्हणजे सर्व कोणत्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BMS, BHMS, BDS, BPTH यापैकी कोणताही कोर्स करायचा आहे अशा विद्यार्थ्यांना हे 30 तारखेचं रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक राहील. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर काउन्सिलिंगमध्ये राहताल, जर चुकून तुम्ही रजिस्ट्रेशन नाही केलं तर यापैकी कुठल्याही प्रकारची तुम्ही काउन्सिलिंग करू शकणार नाहीयेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS Government बद्दल आपण डिस्कस केलेला आहे 2025चं. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत, तर लवकरात लवकर आपली काउन्सिलिंग जॉईन करा. एकाच फीसमध्ये सर्व प्रकारची काउन्सिलिंग मी तुम्हाला सर्व स्वतः करून देईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.